कंटाळा का बसून?
नाही.
बरं चल चल जाऊ देत.
तुम्ही फोटो काढत होता माझे.
बरं चल जाऊ देत.
मी नाही जाणार तो पण.
शाळेत काय शिकवलं आज?
मराठी मॅथ, नाही, मराठी मॅथ.
ओके. आता कुठं चाललो आहे आपण?
ऐक.
दिसते काय तुला? पायाला टोचणार नाही ना?
नाही, मी चप्पल घातली.
जाऊ दे मग मी. गावाला आल्यावर छान वाटतं का रे?
हं.
हं?
आपण सासवडचे रूम सोडू.
हं. काय?
सासवडचे रूम सोडू. ते पार्किंगचं ना बिल भरायला होता ते.
हां.
म्हणून ना गावाला एक ना हे करू.
काय?
काय?
बंगला बांधू.
हा, बंगला.
हां.
बंगला बांधू आणि एक हे करू.
पार्किंगला मस्त गाड्या लावायला.
हा, पार्किंगला आपली मोठी गाडी लावायची.
हां. ठीक आहे.
दोन पार्किंग करायची. भाऊ, नाना, भाऊ, आपली ऍक्टिवा आणि एक पार्किंग मोठ्या गाडीसाठी.
हं. हं.
म्हणजे झाली का अख्खी रूम तयार?
हं. हं, ठीक आहे.
नाही.
हां.
पूर्णाची पोरी साहेब बंदुकीची गोळी साहेबाच्या.
हां. च्या पोटात. बस बस. आई इथंच असेल. अरे आई इथंच असेल. ते बघ, ते बघ, आई ते ना इकडं. हो, इकडून इकडून चल, इकडून. हाका मार तिला. ज्वारी नाही काढायची का आई?
सगळे आला का?
आम्ही सगळे आलोय.
जेवण केलं काय म्हणायचं? नाही, जेवायला आलाय होय.
तिला सांग रे जरा.
जेवायला
मायला सांग रे वय, हे आजीला सांग म्हणावं जेवायला आलोय, आमचं घरी म्हणावं.
जेवायला आलाय. पळा तिकडं सासवडला.
पूर्णाची पोरी बंदुकीच्या
साहेबाच्या पोटात बंदुकीची गोळी.
गोड चिप्स दिले. मी तिखट खाल्ले, मला आवडतं.
मला दिले का?
दिलं की.
कधी?
मगाशी.
पोरग.
मग तू आईला विषय सांगितला का तो गाड्यांचा पार्किंगचा?
काय झालं?
आईला विषय सांगितला का?
काय झालं पार्किंग?
सांग रे, त्याने काय ठरवलंय बघ.
काय झालं रे
आम्ही तिकडचे रूम सोडणार आहे.
आणि
इथं बांधणार आहे बंगला.
कुठं?
इथं, आपल्या इथं.
होय.
आपल्या इथं बांधणार.
आणि त्या पुढं काय करायचंय?
दोन पार्किंग करायची.
हां, कशा कशाला?
आईची गाडी, भाऊची गाडी, नानांची गाडी तिथं लागली आणि एक अजून एक पार्किंग आपल्या मोठ्या गाडीसाठी.
होय.
हा.
बर.
त्यांनी काय होईल?
त्याने सावली पडेल आपल्या गाडी.
हा.
चला.
मला माहिती कशासाठी लावलं तर आपल्या आईसाठी.
खायसाठी का?
हा, बरोबर आहे.
हम्म. मी सकाळीच आले.
हा, चला लेफ्ट वडा लेफ्ट.
लय अंग दुखतोय. रात्री ते गहू आधी ते हे केलं का तर मशनीत टाकले मी. अख्ख्या पुड्या फिड्या काय राहिले नाही, माती सकट राहिली नाही. नीट केलं मी ते. मशीन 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 आहे नुसतं त्याच्या मध्ये भरायचं ते आणि ते सगळं कुठं पुड्या पिडी सगळं काहीच राहत नाही, खडा सुद्धा राहत नाही. आणि ते किलोवर आहे का? रुपये किलो.
आई आई, पप्पांना सांग ना, माझा नुसता फोटो काढतात.
हो पप्पा, बाळा मला ते उचलून लाग आणि
तू सरक, त्याला रोड दे.
तिला ठेव.
पाणी नाही आता माहिती किती आहे मोठी.
काय
पाणी नाही आलं अजिबात. मी आता सापडलं बरोबर.
फिल्टर चांगलं होता ना गं? केवढ्याला घेतला होता का ते फिल्टर? हा हा, छान छान ठेवला. <laughs>
चला पटकन गाडी
पुढं पळ, पळ की पुढं.
ती गाठ मोठी व्हायला लागली बाळा.
नाही, कटिंग केल्यामुळे दिसते.
हा, तरी पण ते
कटिंग केल्यामुळे दिसते. काढतो ह्या महिन्यात, टाइम नव्हता त्यामुळे.
आता उन्हाळ्यात नाही काढायचे.
का?
हा हा, गाठ
उन्हाळ्यात जार नाही काढायचं डायरेक्ट.
ते आहे ना ह्याच्यात काढायची.
उन्हाळ्यात जार ना,
उन्हाळ्यात काय पाणी बिणी सुटतं, पाणी बिणी
का नाही काढायची?
उन्हाळ्यात जार नाही काढायचं.
गाठ गाठ.